निंबाळकर सर आपण स्टेजला या.
तीच तीच.
समाधान ठाकूर ड्रायव्हर आपण जरा सुट्टा जाऊया. कोणते प्रसन्न सोनाली परशुराम पाचशे
पुढं.
आणि गावठी प्रसन्न मानले.
लागली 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 ही लागली. संदीपभाई माळी भोपर यांचा पाखऱ्या आणि अर्जुन चांगल्या अट्टीच्या बिनजोडच्या शर्यतीमध्ये विजय झालेले आहेत. बघू शकता मित्रांनो, पाखऱ्या आणि अर्जुन खूप आणि खूप अशी एकदम खतरनाक अशी बिनजोड झालेली आहे आणि अतिशय सुतामध्ये असं सूत तोडून विजय प्राप्त केलेला आहे संदीपभाई माळी भोपर डोंबिवली यांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि अर्जुन ना, पाखऱ्या आणि अर्जुन ना, पाखऱ्या आणि अर्जुन. राहुल शेठ
लेवलला होती गाडी.
हाच तो पाखऱ्याने हाच तो अर्जुन, ज्याने घाटावर अतिशय असा धुमाकूळ घालून ठेवलेला आहे. आज संदीपभाई माळी यांच्या नावाने ही गाडी पळली बिनजोडला मुंबईमध्ये. तर दादा, आजच्या शर्यतीबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन. तर दादा, काय सांगणार आजच्या शर्यतीबद्दल?
आज पहिल्यांदाच मुंबईत आणला होता बैल आणि पहिल्यांदाच बैलाची शर्यत.
तर दादा, घाटावर तर तुमचा बैल खूप, आम्ही पण समोर तर कधी बघितला नव्हता. आज फर्स्ट टाइम तुमच्या बैलाला मी समोर बघतोय पाखऱ्याला. अजून आदतच वाटतं, आता दात लावला, पण अतिशय अतिशय म्हणजे अतिशय अशा वेगाने स्पीडला पळतोय बैल.
नाही, दात लावला.
आणि आजचं नियोजन कसं काय झालं?
आजचं नियोजन विजू मामा, वडकीचे आमचे दत्ता पाटील, भाई आमचे.
प्रत्येकजण आता यांचं नाव घेत आहे, त्यांच्याबद्दल सांगा, तर आम्ही त्यांना ओळखत नाही.
दिलदार आहे, पहिल्यापासून असतात.
मी विजय काळे, माळशिरस.
बरोबर.
माझं आणि भोपरचं एक 1986 पासूनचं नातं, रक्ताचं नातं असल्यासारखं आमचं नातं.
बापरे, जवळजवळ 40 वर्ष.
आम्ही सुखदुःखात एकमेकाच्या येतो. आमच्याकडे जे पूर्वी बैल होती ते आम्ही स्वतः घेत होतो.
बरोबर.
यांची आमची परत ओळख झाली. मग दिवाळीच्या पुढं नोव्हेंबर महिन्यामध्ये पाऊस उघडला की बैल इकडे पळा यायची आणि जूनमध्ये मग बैल हे मग कुठं ठेवणार?
हां,
तर मग हे तुम्ही आहे बाबा, तुमचे बैल तुमच्याकडेच घेऊन जाऊ. मग 6 महिने वर्षभर आपण बैल ती पळवायची. ह्यातून एकत्रित आलो परत बैलांच्या एकमेकाच्या मग गाड्या उलट्या पलट्या व्हायला लागल्या, हार जीत. त्याच्यानंतर मग परत एमपीला जायचो, बैल आणायचो. हे दत्ता पाटीलांनी शेवाळ्याबांना एक बावऱ्या म्हणून बैल दिला.
बरोबर बरोबर दत्ता पाटील झऱ्याचे.
शेवाळ्याबांचं भाईचं आमचं नातं झऱ्यांचे, हा यांचे मालक हा गणेश माळवे, हा तिथं ह्या बैला सगळं नियोजन करतो.
झऱ्याचे.
मग आमचं मग मी 15-3 आठवड्याला यांच्याकडे म्हणजे आम्ही जातो एकमेकाकडे.
बरोबर.
कर्नाटकला ह्यांचा खोंडाचा व्यापार, देशी गोवंश जी जपलंय, आता कमीत कमी ह्यांची एक 25 ते 30 खोंड आता ह्या मैदानामध्ये पळत असते यांची.
जपलंय. यांचे खिल्लार गोवंश वाचवावा.
ह्या दत्ता पाटलाची खिल्लार गोवंश वाचवावा. बैलगाडी शर्यती बंद होत्या त्यावेळेला ह्याला व्हॅल्युएशन नव्हतं.
बरोबर.
बैलगाडी शर्यती चालू झाल्यानंतर ही काय आम्ही सगळी काय करतो, सुट्टीच्या दिवशी 4-5 दिवस कर्नाटकला विजापूरकडे फिरायला जातो. तिथं गाय आहेत आणि देशी गोवंश एक नंबर, अगदी दुगल म्हणजे कोसा खिलार मोरा, तिकडं खोंड गाया 5-5 10-10 त्या माणसाच्या असतात. जसं शेतकरी मेंढरं पाळतो, शेळ्या पाळतो, त्या पद्धतीने तिकडे गाया पाळतो. मग 10-12 खोंड ह्यांच्याकडे आहेत, बावऱ्या बनकटला ह्यांचा. मग ही गाडी पळाल्यानंतर
बरोबर. तो पण अतिशय काहीतरी चांगल्या धष्टपुष्ट जातीचाच बैल आहे.
हो हो हो, खिलार दुगल मधला तो तिकडचाच बैल, त्याच रानाचा. मग हे पळत असताना ह्या दोघांचा पायरा त्या दिवशी महाबळेश्वर रोड्याला झऱ्यामध्ये झाला. मग विलास जालन्याचे ते विजय राठोड आणि बापू शेठ आपले आंबेकर, खास मित्र, चांगला माणूस, शब्दाचा पक्का आणि तातडीने निर्णय घेणारा, तशी माणसं असणं काळाची गरज.
बुलेटचं मानकरी झालेला. आंबेकर, बापू आंबेकर. ही
आणि ही दोन्ही मग परत झऱ्याला गाडी जुळवली.
बरोबर.
बाईचं आपलं कॉन्टॅक्ट झालं, जरा करायचं बाईचा आपलं एक रक्ताच्या नात्यासाठी एक नातं आहे. शब्द दिला की म्हणले नाही ही दोन्ही गाडी पळते हाय अशी आपण भरू. या दोघांनी बी सांगितलं काय नाही चला आपण जाऊन पळू.
आणि जी ही गाडी जी सात गाड्यात जी पळते तो स्पीड आणि आज मुंबईचा स्पीड, त्याबद्दल
चांगलंच. मग काय होतंय, घाटावर पळणं आणि मुंबईला पळणं फरक आहे. कारण घाटानं 10-10 ज्यावेळेला गाड्या पळतात त्यावेळेला 200 फुटाचं टोटली रुंदीचं अंतर असतं.
बरोबर.
इथं दोनच चाकोऱ्या असतात, पब्लिक फुल असते. पण इथलं पंच कमिटीचं पहिल्यांदा म्हणजे धन्यवाद देतो, त्यानं खूप नियोजन जाग्यावरून बॅरिकेट आहे, जाग्यावरून कंपाऊंड आहे, पब्लिकचं सुद्धा धन्यवाद देतो की व्यवस्थित आणि नियोजन चांगलं. त्यामुळं तिथं जी गाडी पळती तेवढी पळाली, त्यापेक्षा मला थोडंसं जरा जास्तच पळायला सारखं वाटतं.
आणि दादा खूप दिवस झाले भाईंचा हरण्या आणि राणा आपल्याला दिसत नाहीये, त्याबद्दल?
नाही आता काय कसं होतंय, समजा आता टेम्परेचर आहे सध्याचं, कंटिन्यू आम्ही उन्हाळा पडतो.
बरोबर.
बाईचा विषय कसा की चालू आता हे बैल आहेत, मग आपण थोडंसं नवं जुनं करू, हे बैल थोडंसं त्यांना आराम द्यायचा, तिकडे न्यायचे, थोडंसं अवताला हे करायचं, पावसाळ्यात थोडा आराम द्यायचा, परत मग दिवाळीच्या पुढं परत ती भरायची, असं सारखं म्हणजे उलटपालट चालूच असतं.
तर दादा पुन्हा आता 2 तारखेला आपलं शेवटचं मला वाटतं बिनजोडचं मैदान होणार आहे आपल्या मुंबईमध्ये, तेव्हा या गाडीचं नियोजन कसं असणार?
त्यावेळेला बघू आता, विचार आम्ही करणार संध्याकाळी बसून, त्या पद्धतीने मग अजून काय आवश्यकता वाटते का त्याचं डिसिजन घेऊन करूया.
तर आता येणाऱ्या काळात भाई तर बोललेत, तर येणाऱ्या काळात भाईंची विक्रमी खरेदी आपल्याला मुंबईमध्ये दिसणार काय?
कारण भाई तुमच्याशिवाय मला तर वाटतं खरेदी विक्री करत नाही.
100% भाई असतील, कुंदन शेठ असतील, यांचं म्हणजे आमचं रक्ताचं नातं असल्यासारखं आहे. आम्ही सुखम दुःखाला एकमेकाला, त्यांना कधी कुठला बैल किती किमतीचा ते असो नसो तरी आम्ही त्यांच्या जीवामध्ये एक विश्वासावर घेऊ शकतो आणि कालांतराने होऊ शकतो असं.
आणि भाईंची आणि फडके शेठची खूप जवळीकता होती, पण फडके शेठ आपल्यातून निघून गेले, त्याबद्दल काय सांगणार?
हो, चांगलं. फडके शेठ अतिशय म्हणजे खेळाडू तुचा माणूस आणि वयाचं कधी त्यांनी म्हणजे स्वतःला भान असं ठेवलं नाही. लहान मुलगा आला तर त्यांच्याबरोबर ते मॅच होऊन जायचे, मुलं असतील किंवा सिनियर असतील त्यांच्याबरोबर. आणि यातून निघून गेल्याबद्दल एक खंत जाणवते, एक पोकळी निर्माण झालेली आहे, तर ती जाणवते.
बरोबर. तर दादा आता आपण प्लीज दादा एक प्रश्न विचारू. प्रत्येक मैदानात तुमचे वडील प्रत्येक मैदानात शर्यतीला घाटावर असो की इथे असतो असतात आणि प्रत्येक वेळेस तुम्ही त्यांच्यासोबत असतात, काय प्रतिसाद असतो वडिलांचा आणि तुमचा?
नाही नाही, असं काही नाही. एक शौक म्हणून पप्पांची जागा चालवायला.
पप्पांची जागा झालं. तर भाईंचे भाऊ दादा तुम्ही काय सांगणार? एवढं आपलं नाव आहे शर्यत क्षेत्रात, जुन्या काळापासून नाव आहे, त्याबद्दल काय सांगणार?
मला तर 25-30 वर्षाचा शौक आहे, दादांच्या पण अगोदर.
बरोबर.
खरंच बैलांचं जर पळायचं खबर जर काढत असेल तर हे कुंदन शेठ माळी. कुठं जर बैल पळायला असला तर पहिला ते पडद्यामागचं डायरेक्टर आहे.
पण ते कधीच कॅमेरा समोर नसतात, पडद्याआड असतात. बरोबर.
खरे जर आपण म्हणतो ना आपण म्हणजे खरेदीची कळ कुंदन शेठ आहे. म्हणजे कुठं जर खोंडा एखादा पळत असला लगेच फोन करणार, असा असा विषय म्हणजे काय रे, मग चर्चा आपण थोडी चर्चा करायची झालीच खरेदी
लगेच घेणार. कुठं फोन आला बैलाला.
मग मी त्याचबद्दल तुम्हाला थोड्या वेळापूर्वी विचारलं, येणाऱ्या काळात भाईंची मोठी खरेदी दिसणार का?
असं. 100%. जोपर्यंत जीवाजीव मना आहे तोपर्यंत ही व्यक्ती कंटिन्यू बैल घेतच राहणार.
बरोबर. कारण आता हा तर सीझन संपला 2023-24चा, 24-25मध्ये मुंबईमध्ये भाईंची टॉपची खरेदी पळताना दिसणार काय मुंबईमध्ये?
100%, 100%. कारण कसं आहे, आता जरी मुंबईला पाऊस पडल्यानंतर मैदान बंद होते, पण घाटाव मैदान हे चालूच राहते.
बरोबर बरोबर.
घाटाव बिनजोड असतील पावसाळ्यातल्या किंवा पावसाळी मैदान असेल, पेडगाव असेल, आमच्या माळशिरस भागात बैलपोळ्याचे मैदान असेल, कंटिन्यू चालूच राहते. त्यामुळे ते कुठं ना कुठं नियोजन लावतील आणि करतीलच, हे 100% गॅरंटी.
तर आजच्या शर्यतीबद्दल, झऱ्याच्या पाखऱ्याबद्दल दोन शब्द फक्त.
झऱ्याच्या पाखऱ्या ज्या पद्धतीनं तो तिथं पळाला त्याच पद्धतीने ह्या क्लायमेटमध्ये आणि नवीन जरी असला, आपण बघा तुम्ही एखाद्या सिटीमध्ये समजा बोरिवली असेल, मुंबईला असेल, डायरेक्ट जर जायचं म्हणलं आज लोकेशन झालं तर विचार करतो.
बरोबर
जर तिथला माणूस जर असेल तर तो घेऊन जातो.
बरोबर.
तसं जजमेंट एक होतं की अर्जुन 1-2 आठ इथं पळालेला आहे, त्याला इथलं स्टेट रन माहीत आहे, याला काय करावं लागतं ते नियोजन सगळं कुंदन शेठ असेल, भाई असेल, त्यांची सगळी टीम असेल, मग बापू शेठ आंबेकर असतील, विलासभाऊ, विजयभाऊ राठोड, दत्ता पाटील आणि त्यांची टीम, सगळ्यांनी एक नियोजन गोपनीय आखलं होतं की आपल्याला काय करायचं, ते त्या पद्धतीने केलं, सक्सेस झालं.
आंबेकर. आणि प्रथमच मुंबईमध्ये पाहून एवढ्या स्पीडने गाडी सुतामध्ये अतिशय अटीतटीची लढत झाली, कारण मी स्वतः सुतावरचा व्हिडिओ काढलाय. एकदम सूत दिसल्याबरोबर दोन्ही बैल असे जीवात जीव आणून पळाले की त्यांनी सूत घेतला.
मला आता बैल पळाल्यानंतर मला एक एकांबाचा राजा आणि सरदारची सुतावरची आठवण झाली.
बरोबर.
तो तिथं आल्यानंतर ना बोगदा असेल, गॅप जर असेल ना, तर तो असं इद्र्यासारखा सूत शिवायला ती थोडीशी आठवण झालेली आणि आनंदाची क्षण.
तर या जातीबद्दल काय सांगणार?
जात एक नंबरची. हे खिलार दुगलमध्ये जी जात आहे ते एक हा हल्लीकर म्हैसूरमध्ये जी जात आहे मैसुरी जात आणि महाराष्ट्रातला जो खिलार कॅटेगरीचा पांढरा बैल होता याचं क्रॉस बीड होऊन हे कोशी खिलार त्यालाच येते, कमी कांबळीची.
बरोबर. टिकून पाळणारी. बरोबर. बरोबर. कमी काम. तर धन्यवाद दादा आजच्या मुलाखतीबद्दल आणि आजच्या शर्यतीबद्दल.